नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सर्वजण? आज आम्ही अनोख्या एका टूरवरती आलेलो आहोत गुजरात येथे. सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून की तुम्हाला सिलेबसच्या गोष्टी या ठिकाणी आज मी सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपलं आयुष्य घडवत असताना आपला एक कुठला तरी एक सिलेबस असतो आणि त्या सिलेबसला अभ्यास करत करत आपण त्याच क्षेत्रामध्ये एक चांगल्या लेवलला माइलस्टोन रीच करायचा प्रयत्न करत असतो. तसंच माझं जे काही आयुष्य आहे, माझं जे काही क्षेत्र आहे ते म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना शिकवणे आणि त्यामधून विद्यार्थ्यांपर्यंत आपल्या सिलेबसचे नवीन नवीन विषय त्या ठिकाणी घेऊन जाणे. विद्यार्थी मित्रांनो, आज आम्ही एक असाच विषय पाहण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी गुजरात येथील सुरत या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्यासोबत माझे मित्र, ज्यांनी हजारो जणांच्या घराचे स्वप्न पूर्ण केले असे नवनाथ पवार साहेब आहेत आणि त्यासोबतच आमचे दुसरे मित्र ज्यांनी अगोदर आर्मीमध्ये राहून देशसेवा केली आणि आता गोदावरी पाटबंधारे विभागामध्ये कार्यरत आहेत असे ए आर जे पाटील साहेब या ठिकाणी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत गुजरात येथे. कारण आहे की एक तरुण आहे. बघा, आपण तरी इलेक्ट्रिकलमध्ये शिक्षण घेणारे आहोत, पण तरी सुद्धा जो काही आपला सिलेबस आहे तो सिलेबसच अभ्यास करत असताना आपण स्वतःला म्हणत राहतो की खूप जास्त वास्ट सिलेबस आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, सांगायला आनंद होतोय की ती गोष्ट म्हणजे एक तरुण आहे जो राजस्थानमधला आहे, कमी शिक्षित आहे, फार जास्त त्याने काही इंजिनिअरिंग सारखं मोठं तांत्रिक शिक्षण सुद्धा त्या ठिकाणी घेतलेलं नाही. डुंगर सिंग सोधा या नावाच्या तरुणाने एक विंड मिल त्या ठिकाणी बनवलेला आहे. मग आता तुम्ही म्हणाल की सर, विंड मिल तर पहिल्यापासून आहेत, पण आपण आतापर्यंत विंड मिल जे पाहिलेले आहेत ते प्रचंड मोठे विंड मिल पाहिलेले आहेत, ज्यापासून इलेक्ट्रिसिटी मोठ्या प्रमाणात तयार होते आणि ते प्रत्येक जण घरी त्या ठिकाणी लावू शकत नाही. पण त्या तरुणाने ही जे विंडमिल आहे, व्हर्टिकल विंड टर्बाईन आणि हॉरिझॉन्टल विंड टर्बाईन वेगवेगळ्या प्रकारचे, जे की घरगुती वापरासाठी सहजरित्या वापरता येतील, अगदी कमी खर्चामध्ये त्याने ते सगळं काही तयार केलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सांगत असताना आनंद या गोष्टीचा होतोय की ज्या विद्यार्थ्याने, ज्या तरुणाने त्या क्षेत्रातलं शिक्षण सुद्धा घेतलेलं नाही, तरी सुद्धा इलेक्ट्रिसिटी जनरेशनचं काम त्या ठिकाणी करण्याचं त्या तरुणाने हाती घेतलेलं काम आहे. आपण सगळेच जण नेहमी निसर्गाबद्दल बोलत असतो, प्रदूषणाबद्दल बोलत असतो, पण आज आपणास माहीत आहे जेवढ्या काही इंडस्ट्रीज तयार होतात, जेवढ्या काही नवीन नवीन त्या ठिकाणी प्लांट उभे राहतात, खूप जणांना त्या ठिकाणी नोकरी लागते आणि त्यांचं घर चालत असतं. पण त्याची जी दुसरी बाजू असते ती म्हणजे प्रदूषणाची बाजू प्रचंड त्या ठिकाणी आज जगभरामध्ये प्रदूषण खूप वाढलेलं आहे. या सगळ्या गोष्टींपासून आपल्याला सर्वांना माहीत आहे आजचे उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मी सकाळच्या वेळेत त्या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहे, तरी सुद्धा प्रचंड त्या ठिकाणी टेम्परेचर सुद्धा आहे. याचं कारण हे एक आहे की ते म्हणजे प्रदूषण. आपल्याला सर्वांना माहीत आहे, जेवढं पोल्युशन वाढत जाईल तेवढं त्या ठिकाणी जे काही या एन्व्हायरमेंटमध्ये असणारा ओझोनचा जो लेअर असतो तो ओझोन कमी होतोय आणि सूर्याचे अतिनील किरण, U V rays of the light directly incident on the earth, पृथ्वीवर पडतायत आणि पृथ्वी गरम व्हायला लागली. आपण म्हणतो मग ग्लोबल वॉर्मिंग झालंय, हे झालंय, ते झालंय. याला कारण बरेच आहेत. त्याच्यातलं मुख्य कारण जे आहे ते म्हणजे प्रदूषण. तर जे काही नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस आहेत, ज्यांना आपण म्हणतो दगडी कोळशापासून ऊर्जा निर्मिती असेल, ज्याला थर्मल पॉवर प्लांट आहे किंवा न्यूक्लिअर पॉवर प्लांट आहे, यांच्यापासून जी इलेक्ट्रिसिटी तयार करण्यासाठी जगभरामध्ये त्या ठिकाणी सगळ्यात जास्त वापर होत आहे, त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग सारखे विषय असतील, प्रदूषण असेल किंवा अन्य आणखी लोकांच्या त्याला असं म्हणता येईल आरोग्याचे विषय असतील, सगळं खूप डिफिकल्ट होत असताना यामध्येच आपल्यासारख्या सुशिक्षित व्यक्तीने तरी किमान त्या ठिकाणी रिन्युएबल एनर्जी सोर्सेस ज्यांना आपण म्हणत असतो, ज्याच्यापासून ज्यामध्ये सन येतं, विंड येतं, टायडल येतं, हायडल. आज तुम्ही माझ्या मागे पाहताय या ठिकाणचा अथांग अरबी समुद्र त्या ठिकाणी आहे आणि या ठिकाणून मी व्हिडिओ बनवतोय. यावरती ज्या लाटा आहेत याच्यापासून सुद्धा आपण इलेक्ट्रिसिटी तयार करू शकतो, सनपासून सुद्धा इलेक्ट्रिसिटी तयार करू शकतो सोलार प्लेटच्या द्वारे. आणि आता ज्या मुलाबद्दल, ज्या तरुणाबद्दल मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय तो म्हणजे डुंगर सिंग सोधा याने एक अजब गजब त्या ठिकाणी शोध म्हणण्यापेक्षा इनोव्हेशन केलेलं आहे. आपण विंड टर्बाईन बद्दल ऐकलेलं आहे, विंड टर्बाईन बद्दल जाणून आहात, पण ते जे विंड टर्बाईन आपण पाहिले ते प्रचंड मोठ्या प्रमाणात असतात, प्रचंड मोठ्या क्वांटिटीमध्ये त्याची इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. पण डुंगर सिंगने त्या ठिकाणी एक असा नवीन प्रयोग केलेला आहे, त्यामध्ये प्रत्येक जण आपल्या घरावरती छोटंसं एक विंड टर्बाईन लावू शकतो आणि त्याच्यापासून आपल्या घराला लागणारी जी काही इलेक्ट्रिसिटी असेल ती इलेक्ट्रिसिटी त्या ठिकाणी तयार करू शकतो. अशा पद्धतीने अर्धा किलोवॅट पासून एक किलोवॅट आहे, दोन किलोवॅट, तीन किलोवॅट अशा रेंजेसमध्ये त्या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी जनरेशनचे विंड टर्बाईन त्या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि प्रचंड त्या मुलाने मेहनत घेतलेली आहे. आम्ही त्याचाच अभ्यास करण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी इन्व्हाइटही केलं होतं आणि आमच्याही मनात थोडीशी इच्छा होती की नेमकं त्या ठिकाणी तेवढं शिक्षण जास्त घेतलेलं नसताना सुद्धा एखादा तरुण आपल्या ध्येयाच्या मागे झपटल्यासारखा लागतो, रात्रंदिवस कष्ट करतो. मधल्या काळात प्रचंड अडचणी आल्या असं मला त्यांनी सांगण्यात आलं. आणि विद्यार्थी मित्रांनो सांगतोय की मागच्या सहा वर्षापासून ज्या गोष्टीसाठी रात्रंदिवस एक करून त्या ठिकाणी ज्याने काम केलं डुंगर सिंगने, आज त्याचा तो जो काही प्रयोग आहे, जो काही त्याचं इनोव्हेशन आहे त्या ठिकाणी सक्सेसफुल झालेलं आहे. आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला त्या ठिकाणी इन्व्हाइट केल्यामुळं आम्ही आलो होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही ते जे काही अर्धा किलोवॅट, एक किलोवॅट, दीड किलोवॅट, दोन किलोवॅट, तीन किलोवॅटचे जे काही त्याने विंड टर्बाईन बनवले होते त्याचे डेमो सुद्धा आम्ही अक्षरशः स्वतः घेतले आणि इलेक्ट्रिसिटीचं जे काही जनरेशन असतं कशा पद्धतीनं तयार करता येतं ते सगळं आम्ही याची देही याची डोळा त्या ठिकाणी पाहिलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या मागे अथांग समुद्र आहे आणि या समुद्र किनाऱ्यावर आम्ही फिरायला सुद्धा या ठिकाणी आलेलो होतो. कधी कधी आपण निसर्गात सुद्धा निघलं पाहिजे. याचं कारण आहे की निसर्गात असणारी जी ताकद आहे, आज आपण पाहतोय या जगामध्ये आपल्यासारखा माणूस चंद्रावरती गेलाय, मंगळावरती गेलेला आहे आणि जगभरामध्ये कसलाही काहीही कुठंही वायर कनेक्शन काहीही नसताना मी फोनवर बोलताना तुम्हाला ऐकू येतंय, तुम्ही फोनवर बोलताना जगभरामध्ये आवाज जातोय. एवढी प्रचंड निसर्गात असलेली ताकद ही तंत्रज्ञानाच्या विज्ञानाच्या साहाय्यानं आपल्यासारख्या माणसाने त्या ठिकाणी विकसित केलेले आहे. तरी सुद्धा असं म्हटलं जात आहे किंवा जे काही सायंटिस्ट आहे त्यांचं म्हणणं आहे की निसर्गात असणाऱ्या शोधाच्या फक्त दोन टक्के सध्यापर्यंत शोध लागलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, विचार करा, जर दोनच टक्के शोध लागून जर जग एवढं सुधारलं असेल तर उर्वरित जे काही निसर्गात असणारी ताकद आहे त्याच्यामध्ये नेमके किती त्या ठिकाणी शोध लागू शकतात याचा आपण इमॅजिन सुद्धा करू शकत नाही. म्हणजे आपल्या इमॅजिनेशनच्या बाहेरचा विषय आहे, एवढं मोठी निसर्गात ताकद आहे. म्हणून आम्ही आज निसर्गाचे त्या ठिकाणी आनंद लुटण्यासाठी निसर्गात आलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक गोष्ट सांगायची, इथं फिरत असताना आमचे मित्र पवार साहेब आणि अजय जाधव सर यांनी त्या ठिकाणी जे आपण शंकू पाहत असतो त्या ठिकाणी असणारे, तर शंकूमध्ये आपण लहानपणीपासून शिकत आलेलो आहेत की मध्ये गोगलगाय वगैरे असते आणि ते गोगलगायच्या पाठीवरती तो शंकू असतो आणि गोगलगाय फिरतात त्याच्यावर तो शंकू फिरताना आपल्याला दिसतो. हे आपण शिकलेलो आहे, पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. पण या ठिकाणी अरबी समुद्र ज्या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत त्या ठिकाणी आम्ही फिरत असताना जे काही शंकू होते ते उचलून पाहिले तर त्यामध्ये गोगलगायच्या ऐवजी अक्षरशः खेकडा आम्हाला दिसला. त्यावेळेस आम्हाला वाटलं की एखाद्या ठिकाणी एखाद्या खेकड्यानं अतिक्रमण केलंय का काय की त्या शंकूमध्ये. पण विद्यार्थी मित्रांनो, असंच शोध घेत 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 पुढे गेलो तर पवार साहेब शोधत होते, आम्ही पाहत होतो आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक शंकूमध्ये गोगलगाय नसून त्या ठिकाणी खेकडा दिसत होता. विद्यार्थी मित्रांनो, हा अनुभव तुम्ही घेतलाय का नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण आम्ही पहिला सूर बघितला असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी त्याचं कुतूहल वाटलं आणि आम्हाला खूप छान वाटलं की हे निसर्ग प्रत्येक प्राणी असेल, प्रत्येक गोष्ट असेल, या निसर्गाला कसं अडॅप्ट करत जात असतं, अडॅप्ट करत जात असतं. मग याच्यावरती आम्ही खूप विचार करत होतो. पवार साहेब आणि जाधव सर त्या ठिकाणी चर्चा करत असताना त्यांच्या तोंडून असं आलं की जे काही समुद्रामध्ये खारं पाणी असतं, समुद्रामध्ये आपल्यासारख्या लोकांनी जे फिरायला गेल्यानंतर जे कॅरी बॅग असतील, मेन कपडा असतील किंवा आणखी घाण अन्य प्रकारची टाकलेले असेल, हे सगळ्या घाणीमुळे समुद्र खूप खराब होत आहे. आणि या सगळ्या खराब वातावरणामध्ये त्या खेकड्याला सुद्धा आयुष्याची कुठेतरी इन्सिक्युरिटी फील होत असावी, म्हणून तो सुद्धा सेक्युअर राहण्यासाठी त्या शंकूमध्ये जाऊन बसत असावा, असा एक त्या ठिकाणी प्राथमिक अंदाज आम्हाला आमच्या असणाऱ्या अभ्यासानुसार आम्ही त्या ठिकाणी व्यक्त करतोय. पण खरं कारण ह्याच्या मागचं काय आहे, ऍक्च्युअल मध्येच त्याच्यापासून शंकू मधूनच ते खेकडे येत आहेत का हे पण कळत नाही. या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेत असताना प्रचंड आनंद होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करत असताना, करिअर करत असताना साम दाम दंड भेद जितकी पण मेहनत करायची आहे त्या सगळ्या प्रकारची मेहनत करून आपण आपलं ध्येय साध्य केलं पाहिजे. मित्रांनो, ज्यांच्याबद्दल आपण मगाशी ऐकलं ते आमचे पवार साहेब आहेत, हे सुद्धा आजच्या टूरचा त्या ठिकाणी आपणास अनुभव शेअर करतील.
विद्यार्थी मित्रांनो, खरं म्हणजे हा माझा अभ्यासाचा विषय नाही आहे किंवा शिक्षणाचा पार्ट नाही आहे, परंतु एक कुतूहल म्हणून सरांबरोबर आम्ही एक हे पाहण्यासाठी आलो होतो की त्या तरुणाने काय असा आविष्कार केलेला आहे. सव्वीस वर्षाचा तरुण आहे, त्यांनी एक चांगलं इनोव्हेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये जे की सर्वसामान्यांना परवडेल अशी एक छोटी विंडमिल, जे की आपण इमॅजिन करू शकत नाही. मी आजपर्यंत असं काही इमॅजिन केलं नव्हतं की हे असं काही होईल म्हणून, परंतु ते पाहून आश्चर्य झालं. आणि त्या प्रत्येक छोट्या घराला, वाड्या वस्त्यावरती राहणाऱ्यांना, ज्याच्याकडे वीज सप्लाय नाही आहे, अशा काही घरांना त्याची मदत होईल, जेणेकरून एका सर्वसामान्यांना स्वस्त आणि व्यवस्थित वीज मिळेल असं मला वाटतं.
मित्रांनो, पवार साहेबांनी आपला अनुभव सांगितलेला आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की जे वाड्या वस्त्यावर जिथं आजपर्यंत अजूनही इलेक्ट्रिसिटी महावितरण घेऊन जाऊ शकलेलं नाही, अशा ठिकाणी प्रत्येक घराला त्या ठिकाणी एक विंडमिल जर बसवला तर शंभर टक्के झिरो लाईट बिल त्या ठिकाणी येऊन त्यांच्या इलेक्ट्रिसिटीची जी काही घराची गरज आहे ती पूर्ण होऊ शकते. याबद्दल सरांनी या ठिकाणी सविस्तर माहिती दिली. यानंतर ज्यांच्याबद्दल आपण थोड्या वेळापूर्वीच ऐकले असे आमचे ए आर जी पाटील साहेब या ठिकाणी आता तुम्हाला आजच्या ट्रिपचा आणि सगळ्या या ठिकाणी पाहिलेल्या गोष्टींचा अनुभव शेअर करतील.
खरं म्हणलं तर मी फक्त सुट्टी एन्जॉय करण्यासाठी सरांसोबत आलेलो होतो, परंतु सरांनी आम्हाला जो अनोखा प्रयोग तिथं बघण्या दाखवला त्यांच्या मित्रांनी डोंगर सिंग यांनी, तो खूप कौतुकास्पद आहे. त्यांनी जे निर्माण केलं त्याच्यामध्ये खूप साऱ्या लोकांना स्वस्तामध्ये वीज मिळू शकते आणि प्रत्येक माणूस ज्या ज्याच्या घरावरती सौर ऊर्जाचा प्लांट लावण्यासाठी जागा नाही त्याच्यासाठी छोट्या जागेमध्ये ते एक उभारू शकत्या आणि स्वतःची वीज बिल कमी करू शकता. असा हा प्रयोग होता, खूप छान होता. त्यासोबतच आम्ही निसर्गामध्ये फिरण्यासाठी वेळ काढून आलेलो आहे. प्रत्येकाने निसर्गामध्ये फिरण्यासाठी यावं, खूप मजा येते, आनंद येतो.
अपना है दिल ये आज का, दुनिया से जाके बोल दो बोल दो, ऐसे जागो रे साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, और हाथ भर के बैठने से क्या भला कुछ होता है। जा लकीरों को दिखा क्या जोर बाजू होता है। हिम्मत मर्दा अगर हो संग खुदा भी होता है। जा जमाने को दिखा दे खुद में दम क्या होता। लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी सरज़मीं का परचम लहरा दो, लहरा दो, लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, गर्दिश में फिर अपनी। सरज़मीं।